मी आज ओला वाटाण्याची बटाट्याची अशी भाजी करणार आहे, पण आता तर सीझन नाही आहे आणि तुम्ही म्हणाल आता ओले वाटाणे आणले कुठून बरं? तर मी ओले वाटाणे जेव्हा सीझन असतो तेव्हा आणून सोलून फ्रीझरमध्ये वेगवेगळ्या डब्यांमध्ये पॅक करून ठेवते आणि जेव्हा लागतात तेव्हा मी ते पाण्यात घालते आणि लगेच त्याला भाजीचं रूप देते. तर आता त्यासाठी मी मस्त अगदी झणझणीत बनवायचं ठरवलं आहे. लसूण लसूण राई जिऱ्याची फोडणी दिली, कांदा फ्राय होत आला आहे आणि त्यात दोन चमचे माझं नेहमीप्रमाणे दोन तीन चमचे लाल तिखट, हळद हे सगळं टाकणार आहे आणि म्हणजे टाकून झालं. आता ते छान फ्राय करून घेते आणि आता त्याच्यात मी बटाटे टाकते. बटाटे म्हणजे त्याला आपलं थोडंसं तेल लागलंच पाहिजे. मग बटाटे टोमॅटो एकत्र फ्राय करून घेते आणि ते दिसतात जरी खूप पण ते काही फार नाही आहे ती भाजी, कढई छोटी आहे. आणि त्याला असं छान वर खाली वर खाली असं छान करून घेते आणि कारण प्रत्येक बटाट्याच्या तुकड्याला तेल, मीठ, तिखट सगळं असं छान लागतंय आणि त्याला छान छान चव येणार आहे. आता हे बघा ते मटार म्हणजे ओले वाटाणे, म्हणजे वाटाण्याच्या शेंगा मी त्यावेळेला सोलून ठेवल्या आणि त्या छान मी फ्रीझरमध्ये ठेवल्या होत्या. आता कडक होऊन जातात बरं का, कारण ओलावा असतो ना त्याला आणि त्या वाफेवर अगदी मोकळे मोकळे दाणे होऊन जात आहेत बघा. आणि आपण चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया आणि त्याला आता छान झाकण ठेवलं की त्याला छान वाफ येईल आणि मग मस्त चवदार अशी चविष्ट भाजी आपल्याला खायला मिळणार आहे. तर बघा आता भाजी कशी झाकण ठेवलं, दहा मिनिटात भाजी आपली रेडी. बघा कशी छान वाफ आली. तुम्हाला हवं तर तुम्ही याला वाटण घालू शकता. आता थोडंसं गरम पाणी घालून त्याला तुम्ही पातळ पण करू शकता. आणि चांगली उकळ आली की दहा मिनिटात आपली भाजी चमचमीत भाजी तयार. ती भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर, कशाबरोबर पण खा. कशी वाटली ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि फॉलो करायला विसरू नका.